सकाळपासून माझी प्रचाराची अ, जरा गडबड होती आणि माझं कोणत्याही राजकीय पक्षाची काही राजकीय पक्षाची कोणतंही माझं बोलणं झालेलं नाही. आम्ही संघटनेच्या अध्यक्षांना पण फोन केला आणि बाकी पदाधिकाऱ्यांना पण फोन केला आणि कोणतेही त्यांनी अ, कोणत्याही राजकीय पक्षाबरोबर त्यांचं बोलणं झालं नाही. आप आमचा आपला प्रचार हा एकदम जोरदार सुरू येणार आहे, त्यासाठी हो नाही, मी प्रामाणिकपणे निवडणूक लढणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आपला विजय हा होणारच आहे. आपण प्रामाणिकपणे सगळ्यांचे प्रश्न, खूप प्रश्न आहेत, पदवीधरांचे प्रश्न आहेत, विद्यार्थिनीचे प्रश्न आहेत, पालकांचे प्रश्न आहेत आणि हे जे शिक्षणाचा जो बाजार चालू आहे यामध्ये एवढे काय हवं आहे, हे जे दोन्ही राजकीय पक्षामधले जे नेते आहेत ना, यांचं शिक्षण क्षेत्राची आणि या पदवीधरांचे काही संबंध नाही आहे. आणि हे जेव्हा आपण लोकांसमोर मांडतोय किंवा जातोय किंवा सर्वसामान्य क्लास संचालक आमदार व्हायला होण्यासाठी जे काही आपल्याला मदत करता येईल, जे काही आपल्याला प्रयत्न करता येईल, प्रामाणिकपणे आपण त्यांच्या. सकाळपासून माझी प्रचाराची अ, जरा गडबड होती आणि माझं कोणत्याही राजकीय पक्षाची काही राजकीय पक्षाची कोणतंही माझं बोलणं झालेलं नाही. आम्ही संघटनेच्या अध्यक्षांना पण फोन केला आणि बाकी पदाधिकाऱ्यांना पण फोन केला आणि कोणतेही त्यांनी अ, कोणत्याही राजकीय पक्षाबरोबर त्यांचं बोलणं झालं नाही. आप आमचा आपला प्रचार हा एकदम जोरदार सुरू येणार आहे, त्यासाठी हो नाही, मी प्रामाणिकपणे निवडणूक लढणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आपला विजय हा होणारच आहे. आपण प्रामाणिकपणे सगळ्यांचे प्रश्न, खूप प्रश्न आहेत, पदवीधरांचे प्रश्न आहेत, विद्यार्थिनीचे प्रश्न आहेत, पालकांचे प्रश्न आहेत आणि हे जे शिक्षणाचा जो बाजार चालू आहे यामध्ये एवढे काय हवं आहे, हे जे दोन्ही राजकीय पक्षामधले जे नेते आहेत ना, यांचं शिक्षण क्षेत्राची आणि या पदवीधर.